राज ठाकरे यांच्यासारखे नेते महाराष्ट्रद्रोही narendra modi आणि अमित शहा यांच्या मांडीला मांडी लावून बसत असतील तर प्रबोधनकार ठाकरे आणि बाळासाहेब ठाकरे, माननीय हिंदू हृदय सम्राट, बरं का, यांच्या आत्म्याला किती यातना होत असतील याची कल्पनाच न केलेली बरी. या ठाकरे परिवारानं महाराष्ट्राच्या अखंडतेसाठी, महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी आपलं संपूर्ण जीवनाचं समर्पण केलं, मराठी माणसाला ताकद दिली. त्याच कुटुंबातले एक व्यक्ती महाराष्ट्रावर औरंगजेबी वृत्तीनं चाल करून येणाऱ्या लोकांना मदत करू इच्छित असेल तर मला असं वाटतं प्रबोधनकार ठाकरे असतील किंवा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, त्यांचा पवित्र आत्मा अस्वस्थ झाला. स्वतः narendra modi हा ब्रँड महाराष्ट्रातच नव्हे तर देशातूनच संपलेला आहे. त्यांनी किती आदळआपट करावी, सभा घ्याव्यात, भाषणं करावीत, आमच्या नावानं बोटं मोडावीत, आमच्या नावानं दाढी खाजवावी, बरं का, काही होणार नाही. महाराष्ट्रामध्ये आम्ही पस्तीस ते चाळीस जागा जिंकतो आहोत. narendra मोदींनी ठाण मांडावं, मुंबईत येऊन तात्पुरतं घर घ्यावं पेडर रोडला, आम्ही त्यांना घर बघून देतो, काही फायदा होणार नाही. आम्ही महाराष्ट्र जिंकतोय आणि देशही जिंकतोय.